आज मंचरचं हॉस्पिटल शंभर बेडचं आहे. आता आणखीन एक शंभर बेडचं हॉस्पिटलचं बांधकाम पूर्ण होत आलेलं आहे. म्हणजे आता दोनशे बेडचं हॉस्पिटल तिथं मंचरला होईल. हॉस्पिटलचं इथं नाव काढायचं कारण डॉक्टर राऊत इथं आहे. तुम्ही डॉक्टर राऊतला ओळखता? सगळे ओळखता. घोणस चावू द्या नाही तर काही चावू द्या, ज्या वेळेला कुठल्याही प्रकारचा सर्पदंश होईल त्याचा जीव वाचवण्याचं काम डॉक्टर राऊतांनी केलं समजा. आणि किती पेशंट वाचवले असतील डॉक्टर तुम्ही? बारा हजार. आणि त्यांची जग जगभर व्याख्यान होतात. माणसं आपल्या जवळ आहेत, आपली आहेत, पण त्यांची ओळख आपल्याला नाही. त्यांची ओळख आपल्याला असली पाहिजे. आणि डॉक्टर फुलवडे सुद्धा त्याच पद्धतीनं हार्टचे मला वाटतं हम्म हाडांचे डॉक्टर आहेत. सारखं मला फ्रॅक्चर होतं ना, म्हणून त्यांनी त्या हाडांचं ते त्या ठिकाणी. आणखीन एक दुसरी गोष्ट मी सांगून सांगून दमलो, पण कोणी काय ऐकायला तयार नाही माझं. मी मगाशी इथं बसलो, डॉक्टरांनी सांगितलं इथं नाही बसायचं, इथून उठा तिकडे चला. कारण का या साऊंड सिस्टीमचा जो आवाज आहे ना, हा माणसाच्या हृदयावर परिणाम करतो. कीर्तनातला सोडा, पण ज्या वेळेला तुम्ही लग्नामध्ये डीजे लावता आणि पोरं ज्या वेळेला नाचतात त्यावेळेला त्या डीजेच्या आवाजाने अनेक लोकांचे मृत्यू झालेले आपल्याला माहिती आहे. आता हे आपल्याला माहीत असून केवळ हौसेपोटी जर आपण हे करायला लागलो आणि त्याच्यात आपला जीव जायला लागला. आज हार्टचे पेशंट साठ आणि सत्तर वर्षाचा झाल्यावर नाही होत, आज पंचवीस पंचवीस वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक येतोय. आज आपण एवढे खतं आणि हे सगळं वापरतो, आज किती मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरचे आजार व्हायला लागलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी कधीतरी निवांतपणाने बसून बोलल्या पाहिजेत, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आणि ती अंमलबजावणी केली तर मला असं वाटतं तुमचं सगळ्यांचं जीवन हे निश्चित प्रकारे सुखी होईल. महाराज आम्हाला कीर्तन नाही करतायत आम्ही, पण हे आमचं हे एक प्रकारचं कीर्तनच असतं.
आणि दुसरं काही नाही, मिळवायचं काही नाही, जे आहे ते समाजाला उघडं करून दाखवायचं, समजून सांगायचं. पटलं तर ठीक, नाही पटलं तर ठीक, भोगा आपल्या कर्माची फळे. त्यामुळं आपलं कर्म चांगलं ठेवूया आपण सगळेजण, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि आपण सर्वजण परत एकदा माझी विनंती आहे की कुठलाही कार्यक्रम, नुसता कीर्तनाचाच कार्यक्रम नाही, पण कुठलाही कार्यक्रम आपण गावामध्ये आयोजित केला, कारण मला असं वाटतं की आपल्या गावाला सांस्कृतिक वारसा अजिबात नाही. प्रत्येक जण आपल्या संसारात अडकलेला आहे, प्रत्येक जण आपल्या इस्टेटीत अडकलेला आहे, त्याच्या मागे आहे. आणि हे करताना कीर्तना कीर्तन हा देखील एक सांस्कृतिक ठेवाच आहे. तसं बाकीचे सुद्धा काही सांस्कृतिक कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम, समजा आता झाडं लावायचा कार्यक्रम आहे, आपण आता सरपंचांनी सांगितलं की उद्या सगळ्या लोकांनी आपल्या घराच्या बाजूला स्वच्छता करा सकाळीच आणि त्या ठिकाणी रांगोळ्या काढा. चांगली कल्पना आहे, सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला पाहिजे आणि तो प्रतिसाद त्या ठिकाणी देऊन आपलं गाव कसं मस्त आहे हे आपण त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे आणि ते काम आपण सगळेजण मिळून करूया.